कथा विश्व चॅनलवर आज आपण ऐकणार आहोत माझी होशील का ही एक सुंदर प्रेमकथा ऑडिओ स्वरूपात. विनय ऑफिसच्या पार्किंगमधून गाडी काढत असताना त्याची नजर समोरच्या पार्किंगकडे गेली. एक तरुणी तिची स्कूटी सुरू करण्याचा प्रयत्न करत होती. विनय तिची धडपड बघून नकळत तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, हाय, मी काही मदत करू शकतो का? त्याचा आवाज ऐकताच तिने लगेच मागे वळून बघितले आणि गोंधळून म्हणाली, ओ my God, Vinay, तू आणि इथे कुठे होतास तू इतकी वर्ष? निधीसोबत 5 वर्षांनी झालेल्या अशा अनपेक्षित भेटीमुळे विनयसुद्धा चकित झाला. तिच्याकडे एक टक बघत तो म्हणाला, निधी तू? मी इथेच नोकरीला आहे, पण तू इथे कशी? म्हणजे तू तर लग्नानंतर. मी कालच ही कंपनी जॉईन केली. लग्नानंतर काय, मुळात लग्नच केलं नाही मी, निधी त्यावर म्हणाली. निधीच्या बोलण्याने विनय जरा गोंधळून म्हणाला, म्हणजे? मी नाही समजलो. निधी तो विषय टाळत म्हणाली, सांगेन कधीतरी निवांत. आज इतक्या वर्षांनी आपली अशी अचानक भेट झाली, छान वाटतंय ओळखीचं कोणीतरी आपल्यासोबतच नोकरीला आहे हे ऐकून. बरं ते सोड, माझी स्कूटी बघतोस का जरा? बराच वेळ प्रयत्न करते पण स्कूटी सुरूच होत नाहीये. पेट्रोलसुद्धा आहे. सकाळी येताना तर काही प्रॉब्लेम नव्हता, पण अचानक काय झालंय काय माहिती. ती बोलत होती आणि विनय तिचं रूप बघून परत एकदा घायाळ झाला. गव्हाळ वर्ण, काजळ लावल्याने अजूनच उठून दिसणारे तिचे बोलके डोळे, नाजूक ओठ, स्ट्रेटनिंग केलेले लांब सडक मोकळे केस, उंच सुडौल बांधा, डार्क निळ्या रंगाचा फिटिंगचा स्लीवलेस कुर्ता तिला फारच शोभून दिसत होता. 5 वर्षानंतर सुद्धा ती तितकीच सुंदर दिसत होती. तू रिलॅक्स हो, मी बघतो काय झालंय ते, विनय त्यावर म्हणाला. विनयने स्कूटीला जरा हलवून चाबी लावत सुरू बंद करून बघितले. किक मारून सुरू करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. सगळ्या प्रकारे स्कूटी सुरू करण्याचा प्रयत्न तो करत होता, पण काही केल्यास स्कूटी सुरू व्हायचं काही नाव घेत नव्हती. जरा वेळ प्रयत्न केल्यावर विनय म्हणाला, तुझी स्कूटी बहुतेक मेकॅनिकशिवाय सुरू होणार नाही असं दिसतंय. इथे जवळच एक गॅरेज आहे, तिथे कुणी मिळतंय का बघूया. ओ ठीक आहे, चालेल. गॅरेज कुठे आहे म्हणालास? तिथे गाडी सोडून मग मी निघते कॅबनी. इथे बाजूलाच आहे, आपण जाऊन बघूया. तिथे कुणी असेल तर गाडी घेऊन जायला सांगू गॅरेजवर. ओके चालेल. दोघंही गॅरेजकडे जायला निघाले. विनय म्हणाला, तू कुठे राहायला आहे? म्हणजे माझ्याच रूटवर असेल तर मी सोडतो तुला.
निधी म्हणाली, मी युनिव्हर्सिटी रोडला राहते. विनय त्यावर म्हणाला, oh really, it's on my way, मी सोडतो तुला, डोंट वरी. अर्थातच तुला काही प्रॉब्लेम नसेल तर. निधी त्यावर म्हणाली, ओके, नो प्रॉब्लेम. गॅरेजवर एकाला निधीची गाडी देऊन दोघेही विनयच्या कारमधून घरी जायला निघाले. प्रोजेक्ट, टीम, ऑफिस याविषयी दोघांच्या फॉर्मल गप्पा रंगल्या. विनयने हळूच तिच्याकडे कटाक्ष टाकला, तसंच त्याच्या मनात जणू लड्डू फुटला. विनय आणि निधी कॉलेजमध्ये एकत्र शिकायला होते. विनयने निधीला पहिल्यांदा बघितले होते तेव्हापासूनच तो तिच्यावर फिदा झाला होता. मग निधीसोबत मैत्री करण्यासाठी बरीच धडपड केल्यावर दोघांची मैत्री तर झाली होती, पण तिच्या आयुष्यात दुसरा कोणीतरी खास व्यक्ती आधीच असल्याने विनयला प्रेम व्यक्त करायला मात्र काही चान्स नव्हता. दोघांची मैत्री मात्र छान फुलली होती आणि निधी आपली कधी होऊ शकत नाही हे कळत असूनही विनय तिच्या प्रेमात आकंठ बुडायला लागला होता. कॉलेज संपल्यावर मनाला आवर घालून विनयने निधीपासून दूर जायचे ठरवले. निधीसोबत गेली 5 वर्षे त्याचा काहीही कॉन्टॅक्ट राहिला नव्हता. हे सगळं करताना त्याला आतून भयंकर त्रास व्हायचा, पण आता निधीसोबत संपर्कात न राहिलेलेच बरे असा विचार करत त्याने हा विषय इथे संपवण्याचे ठरवले. मध्येच एकदा एका मित्राकडून कळाले होते की निधीचं लग्न ठरलंय आणि तेही तिच्या आयुष्यातल्या त्याच खास व्यक्तीबरोबर. लग्नानंतर ती कायमची लंडनला सेटल होणार हेही कळाले होते. त्या दिवशी विनय मनोमन खूप रडलेला. कसंबसं स्वतःला सावरून सगळं लक्ष करिअरकडे द्यायचं असा विचार करत त्याने नवी सुरुवात केली होती. आज मात्र अगदी अनपेक्षितपणे परत दोघांची एकदा भेट घडून आली. दोघांची मैत्री परत एकदा नव्याने फुलायला लागली. ऑफिसमध्ये एकत्र येणे जाणे सुरू झाले. लंच, चहा, कॉफी यासाठी दोघे एकत्रच जायचे. मग हळूहळू सुट्टीच्या दिवशी शॉपिंग, मूव्ही, एकत्र फिरणे असं सगळं सुरू झालं. विनयच्या मनात निधीविषयीच्या भावना अजूनही तशाच होत्या. तो दिवसेंदिवस नव्याने तिच्या प्रेमात पडत होता, पण आजही ते प्रेम व्यक्त करण्याची हिंमत त्याला होत नव्हती. शिवाय निधीच्या लग्नाचं रहस्य अजूनही त्याला समजलं नव्हतं. खूप हिंमत करून एक दिवस विनयने निधीला विचारले, निधी, सॉरी, मी परत तोच विषय काढतोय, पण मला कळालं होतं की तू लग्न करून लंडनला सेटल होणार आहे, पण तू तर लग्नच केलं नाही, नक्की काय झालं? कधीतरी तुला हे सांगायचं होतंच. तुला माहीतच आहे, कॉलेजपासून माझ्या आयुष्यात नीरज होता. आमचं खूप प्रेम होतं एकमेकांवर. कॉलेज संपलं आणि नीरजला मोठ्या कंपनीची ऑफर मिळाली. योगायोगाने मलाही त्याच कंपनीत नोकरी मिळाली. आम्ही दोघंही नोकरीला लागल्यावर घरी आमच्या लग्नासाठी बोललो होतो. दोघांच्याही घरी त्यानुसार तयारीसुद्धा सुरू झाली होती.
तो मुळात माझ्याविषयी पॉझिटिव्ह होताच, पण लग्न ठरल्यावर नीरजचं वागणं खूपच बदललं. मी माझ्या टीमसोबत बाहेर गेले, टीममधल्या एखाद्या मुलासोबत चहा कॉफी घ्यायला गेले की त्याला ते आवडायचं नाही. तो ओव्हर पॉझिटिव्ह व्हायला लागला, संशय घ्यायला लागला. माझी खूप चिडचिड व्हायला लागली होती. आमची सारखीच भांडणं व्हायची. एकेकाळी जीवापाड प्रेम करणारा नीरज कमी वेळात मिळालेल्या सक्सेसमुळे की काय, पण अगदीच बदलला असं मला वाटत होतं. आणि त्याच्या बंधनांमुळे माझी घुसमट व्हायला लागली होती. मी दुसरीकडे नोकरीसाठी प्रयत्न सुरू केले, पण त्यातही यश मिळत नव्हतं. नेमका त्याला लंडनचा प्रोजेक्ट मिळाला, तो तिकडे जॉईन होणार होता आणि त्याआधी त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं. लग्नाची तारीख ठरली, तयारी होतच आलेली होती. मी खूप विचार केला. नीरजचा ओव्हर पॉझिटिव्हपणा बघून शेवटी ठरवलं, हे लग्न करायचं नाही. त्याने घरी येऊन खूप तमाशाही केला, जाब विचारला, पण माझा निर्णय झाला होता. त्याला सांगितलं, मला तुझ्या बंधनात नाही जमणार रे आयुष्यभर राहायला. नीरजसोबतचा प्रवास तिथेच संपवला. तोही लंडनला निघून गेला. मागच्या वर्षी त्याने मुद्दाम त्याच्या लग्नाची पत्रिका घरी पाठवली. त्या कंपनीत आमच्याविषयी सगळ्यांना कळालं होतं, त्यामुळे उगाच चर्चेला उधाण आलं होतं. शेवटी वैतागून मी ती कंपनी सोडली. काही महिने या सगळ्यातून ब्रेक घेतला आणि आता इथे जॉईन झाले. बाप रे निधी, तुझ्यासोबत इतकं सगळं झालं आणि मला जराही कल्पना नव्हती, विनय त्यावर बोलला. तू संपर्कात तरी होतास का माझ्या? तुला शोधण्याचा बराच प्रयत्न केला मी आणि तुझ्या खास मित्रांकडून कळालं की तुला माझ्याशी संपर्क ठेवायचा नाहीये. त्याचं कारण सुद्धा मला कळालं विनय. ते ऐकताच विनयला धक्का बसला. तो अडखळतच म्हणाला, काय? कोणतं कारण? काय सांगितलं त्याने? ते तुला चांगलंच माहिती आहे विनय. तुझ्या वागण्यात, तुझ्या नजरेत मलाही ते जाणवतं, निधी त्यावर बोलली. ते ऐकून निशब्द होऊन विनय एकटक निधीला बघतच राहिला. क्षणभर त्याला वाटलं आता तरी निधीला सगळं सांगून मोकळं व्हावं, पण आजही त्याची हिंमत झाली नाही. निधी त्याचे भाव टिपत म्हणाली, विनय, एक विचारू तुला? विनय हळूच म्हणाला, विचार ना. निधी त्यावर म्हणाली, Are you in love with me? ते ऐकताच विनय तिला एकटक बघतच राहिला. खरं तर त्याला ओरडून सांगावे वाटत होते, Yes Nidhi, I am in love with you, I love you, you are very special person for me. पण इतके वर्ष मनात दाटलेल्या भावना आजही सहजासहजी बाहेर पडत नव्हत्या. विनय, काय झालं सांग ना, तू माझ्या प्रेमात आहेस का?
विनयला काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. एक मोठा श्वास घेत तो म्हणाला, निधी, तुला कसं कळालं माझ्या मनात काय आहे ते? खरं तर कॉलेजच्या पहिल्या भेटीपासून मला तू आवडतेस. माझं तेव्हापासून तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तुझ्या आयुष्यात नीरज होता म्हणून मी हे अव्यक्त प्रेम मनातच जपले. विनय, खरं सांगायचं तर मला तुझं प्रेम कॉलेजला असताना जाणवलं होतं. नीरज आणि मी एकत्र असताना तुझ्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव, तुझी माझ्याविषयीची असणारी काळजी यावरून तेव्हाच सगळं उमजलं होतं. पण मी तुला माझा एक चांगला मित्र मानत होती. प्रेम म्हणशील तर ते नीरजवर अगदी मनापासून होतं, पण तो बदलत गेला आणि प्रेम आटत गेलं. तू अचानक माझ्याशी संपर्क तोडला तेव्हा मला त्याचं कारण सहज कळालं. नंतरच त्याची खात्रीसुद्धा झाली. निधी त्यावर म्हणाली. निधी, मी खूप गुंतलो होतो ग तुझ्यात, अजूनही गुंतलो आहे. सांगण्याची हिंमत होत नव्हती, पण तुझ्यामुळे आज सगळं सहज बोलून गेलो. गेल्या 5 वर्षात कुणीच आवडलं नाही तुला? निधी त्यावर म्हणाली. नाही, पण बघ ना, मी जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिच्याशी नियतीने माझी गाठ घडवून आणली. नीरजचे तुझ्या आयुष्यातून जाणे, तुला ह्याच कंपनीत नोकरी मिळणे, तुझी स्कूटी बंद पडून आपली नव्याने भेट होणे, हा सगळा केवळ योगायोग म्हणावा की माझ्या प्रेमाची ताकद? आपल्यावर जीवापाड प्रेम करणारा विनय असा परत आयुष्यात आल्याने निधी मनोमन सुखावली होती. नकळत त्याच्यात ती गुंतली होती. विनय, मधल्या काळात मी खूप खचले होते रे. माझा प्रेमावरचा विश्वास तर कधीच संपला होता. परत कधी मी कुणावर मनापासून प्रेम करू शकेल असं वाटलंच नव्हतं. पण तू मला भेटलास आणि आयुष्याला एक नवं वळण मिळालं. नकळत मीही तुझ्यात गुंतले. कॉलेजमध्ये अल्लड वयात प्रेमाचा खरा अर्थ कळत नव्हता कदाचित, म्हणूनच माझी निवड चुकली असावी किंवा तो प्रवास तितकाच असावा. पण तुझ्यामुळे प्रेमाचा खरा अर्थ कळतोय मला. किती निस्वार्थी प्रेम करत राहिलास तू माझ्यावर. मी नकळत किती दुखावलं ना तुला. मला माफ कर विनय. अगं वेडी आहेस का निधी? माफी काय मागते आहेस? झालं ते विसर आता. आता मी आलोय ना, सगळं छानच होणार. क्षणभर दोघेही एकमेकांच्या नजरेत बघतच राहिले. विनयने हात पुढे करत निधीला विचारले, निधी, आतापर्यंत हे प्रेम मनातच जपले, पण आता व्यक्त करण्याची योग्य वेळ आली, ती सुद्धा तुझ्यामुळे. निधी, माझं खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर. आयुष्यभरासाठी माझी होशील का? विनयच्या या प्रश्नाने तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. विनयच्या नजरेत बघतच निधी आपला हात त्याच्या हातात देत म्हणाली, विनय, माझंही खूप प्रेम आहे तुझ्यावर. Thank you for coming in my life. You have made my life happy again. निधीचा होकार मिळताच विनयने तिला घट्ट मिठी मारली आणि तीही आनंदाने त्याच्या मिठीत सामावली.
तर ही विनय आणि निधीच्या प्रेमाची सुंदरशी प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.